पाहुयात सरकारातील कोणत्या मंत्र्यावर यंदा पराभवाचे सावट गडद झाले आहे. तानाजी सावंत, आरोग्यमंत्री, शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष. तानाजी सावंत हे आपल्या सोलापूर जिल्ह्यातील भूम परांडा विधानसभा मतदारसंघातून पराभूत होत असल्याचे चित्र दिसत आहे. सावंत हे राज्याचे आरोग्यमंत्री आहेत. आधीच्या शिवसेनेत राहून त्यांनी विधान परिषद मिळवली होती. ते मंत्रीसुद्धा झाले होते. मात्र तब्बल अडीच वर्षांपूर्वी मुख्य शिवसेना सोडून त्यांनी शिवसेना एकनाथ शिंदेची साथ पकडली आणि पुन्हा कॅबिनेट मंत्री झाले. आता त्यांच्या मतदारसंघात तानाजी सावंत विरोधी लाट असल्याचे विरोधी पक्षाचे म्हणणे आहे. धनंजय मुंडे, कृषी मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते तसेच महायुतीमध्ये कृषीमंत्री असलेले धनंजय मुंडे यंदा पराभवाच्या सावटात वावरत आहेत. लोकसभेत त्यांची बहीण पंकजा मुंडे भाजप उमेदवार होत्या, पण त्यांचा पराजय झाला. आता हा पराभूत होण्याच्या शर्यतीत कृषीमंत्री धनंजय मुंडे यांचा नंबर लागतो की काय, ही निवडणूक परिस्थिती बीड जिल्ह्यातील परळी विधानसभा मतदारसंघात आहे. त्यांच्या विरोधात पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादी काँग्रेस सोडल्याने मतदारात नाराजीची लाट आणि पक्षांतर्गत गटबाजी त्यांना भोवणार आहे. सुधीर मुनगंटीवार, वनमंत्री, भाजप नेते. राज्यात यंदाच्या विधानसभा निवडणुकीत पराभूत होण्याच्या शक्यतेमध्ये भाजपमध्ये मोठे नाव असलेले आणि महायुती सरकारात वनमंत्री सुधीर मुनगंटीवार हे सुद्धा विधानसभा निवडणुकीत पराभवाच्या छायेत दिसत आहेत. नुकतेच लोकसभा निवडणुकीत मुनगंटीवार भाजपचे उमेदवार होते. त्यांना काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांनी मोठ्या फरकाने पराभव केला. चंद्रपूर जिल्ह्यात भाजप अधिकांश विधानसभा मतदारसंघात माघारली. दस्तूरखुद्द सुधीर मुनगंटीवार यांचा मतदारसंघ असलेल्या बल्लारपूर येथे मतांमध्ये पिछेहाट झाली. त्यामुळे ते मतदारांची नाराजी दूर करण्यासाठी धडपड करीत आहेत. मात्र दुसरीकडे विधानसभा निवडणुकीतही मतदारांमध्ये नाराजी कायम राहणार असे चित्र आहे. हसन मुश्रीफ, ग्रामीण विकास मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार. मुश्रीफ कोल्हापूर जिल्ह्यातील कागल विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. राज्यात कॅबिनेट मंत्री आहेत. शरद पवार यांची साथ सोडून ते अजित पवार यांच्यासोबत गेले. नंतर मंत्रीही बनले. यापूर्वी ते भ्रष्टाचाराच्या प्रकरणात चर्चेत होते. त्यांचा मतदारसंघ असलेला कोल्हापूर जिल्ह्यातील कागल या मतदारसंघात त्यांच्यावर मतदारांची नाराजी असल्याचे दिसत आहे. त्यामुळे यंदा हसन मुश्रीफ यांचा कागल येथून पराजय होताना दिसतोय. राधाकृष्ण विखे पाटील, महसूल मंत्री, भाजप. महायुती सरकारात विखे महसूल मंत्री आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी हा महत्त्वाचा मतदारसंघ आहे. मात्र तेथील विकास रखडला असून अनेक मुद्द्यांवर विखे पाटील यांच्याविरोधात शिर्डी मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सी आहे असे विरोधकांचे म्हणणे आहे. त्यामुळे शिर्डी या आपल्या बालेकिल्ल्यात राधाकृष्ण विखे पाटील विधानसभा निवडणुकीत यंदा पराभूत होऊ शकतात. दादाजी भुसे, सार्वजनिक बांधकाम मंत्री, शिवसेना एकनाथ शिंदे.
त्यांचा धुळे मालेगाव जिल्ह्यातील आउटर मालेगाव हा मतदारसंघ आहे. येथे मतदारांमध्ये भुसे त्यांच्यावर नाराजी आहे. सोबतच येथे त्यांच्या शिवसेनेत उमेदवारीसाठी स्पर्धा अनंतर्गत गटबाजी दिसत आहे. त्यामुळे आउटर मालेगावमधून मंत्री दादाजी भुसे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पराभूत होत असल्याचे चित्र आहे. शंभूराजे देसाई, मंत्री दारूबंदी उत्पादन शुल्क, शिवसेना एकनाथ शिंदे. यंदा त्यांना आपल्या सातारा जिल्ह्यातील पाटण मतदारसंघातून मोठ्या प्रमाणात पक्षातच विरोधकांचा सामना करावा लागतोय, अशी पाटण मतदारसंघ आणि सातारा जिल्ह्यात चर्चा आहे. पाटण ग्रामीण मतदारसंघात विकास रखडलेला असून पक्ष बदलल्यामुळे शंभूराजे देसाई यांच्या विरोधात मतदारांमध्येही नाराजीची लाट आहे. त्यामुळे मंत्री असलेले शंभूराजे देसाई यांचा पाटण मतदारसंघात पराजय होऊ शकतो. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.